परभणी येथे घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून आज जळकोट शहरामध्ये जळकोटवासियांच्या वतीनं पूर्ण शहर कडकडीत बंद करण्यात आलेलं आहे आणि आंबेडकरी जनतेकडून आज शहरामध्ये एक शांततेमध्ये रॅली काढून आज तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. ते आंबेडकरी जनता आपल्या सोबत आहेत. काय तहसीलदारांना मागण्या त्यांनी निवेदन दिले दिले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय मागणी होती, काय निषेध मोर्चा काढलाय?
परभणी येथे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर संविधानाचा एक चबुतरा होता, ते संविधानाचं पुस्तक, त्या संविधानाची तोडफोड एका व्यक्तीने केली आणि ते तोडफोड केल्यामुळं आमच्या भीमसैनिकांनी त्या ठिकाणी त्याचा निषेध म्हणून त्या रोडवरती येऊन निवेदन वगैरे दिले. त्या ठिकाणी ते आमच्या भीमसैनिकावरती अमानुष्य लाठीमार करून पोलीस प्रशासनाने स्वतःच गुंडेगिरीचं रूप दाखवले. त्या ठिकाणी स्वतःच पोलीस प्रशासन गाड्या फोडतात, स्वतः व्हिडिओमध्ये दिसतं पोलीस प्रशासन लाठीचार्ज करतं, कुणाला कोम्बिन ऑपरेशनच्या खाली कुणाला उचलतात आणि एल एल बी शिकलेल्या आमच्या एका भीमसैनिकाला कस्टडी काढून त्याला अमानुष्यपणे मारहाण केली आणि त्या त्या ठिकाणी त्याचा दुर्दैवी अंत झाला. याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि यामागे भारतीय संविधानावर हा देश चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला पवित्र संविधान दिलं, त्या संविधानावर देश चालतो. या परवाच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आपलं महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये खोटी शपथ संविधानाची खातात सर्व मंत्री महोदय.
आणि या संविधानाची विटंबना या महाराष्ट्रभर देशभर होते, याकडे गांभीर्याने कुठलाच प्रशासन पाहत नाही, कुठला मंत्री पाहत नाही. या मंत्र्यांचा सुद्धा या ठिकाणी मी एक भीमसैनिक म्हणून जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नक्कीच आपल्यासोबत काही आंदोलक आहेत, संग्राम गायकवाड हे जळकोटचे आहेत. काय मागण्या आहेत, आपण शासनाला जे निवेदन दिले, काय सांगाल?
दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या समोर भारतीय संविधानाचं प्रतिकृती आहे आणि त्या प्रतिकृतीचं एका माता फिरूने विटंबना केली आणि त्या निषेधार्थ परभणी येथील सर्व भीमसैनिक या पोलीस प्रशासनाकडे शासनाकडे मागणी मांडण्यासाठी त्या माथेफिरूवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी आमच्या भीमसैनिकांना ताब्यात घेऊन त्यांना अमानुष्य मारहाण करून त्यांना कोठडीमध्ये डांबण्याचं काम केलेलं आहे आणि त्या कोठडीमध्ये एका भीमसैनिकांचा अंत झाला. त्याचा निषेध म्हणून आज जळकोट तालुक्याच्या वतीनं सर्व शहर बांधवाच्या वतीनं आज हा मार्केट बंदचा इशारा देऊन हा शांततेत बंद पाळण्यात आला आणि माननीय तहसीलदार साहेब यांना एका निवेदनामधून भार भारतीय संविधानाचे विटंबना करणारे आणि आमच्या भीमसैनिकांना जीवेमारी जीव मारणाऱ्या पोलीस प्रशासन प्रशासनावर योग्य कारवाई व्हावी या मागणीसाठी आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी आम्हाला सदरीचं निवेदन शासनाकडे वर्ग करण्याचं आश्वासन दिल्यामुळं हे हे निवेदन हा संप या ठिकाणी थांबवण्यात येत आहे. सर्व भीमसैनिकाच्या वतीनं आजचा हा बंद संपला असं जाहीर करून आम्ही हा संप माघार घेत आहोत.
नक्कीच, तर एकूण पाहिलं तर परभणी येथे घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज भीमसैनिकांनी जळकोट शहर बंद केलं. त्यामध्ये जळकोट शहरातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्यांना सहकार्य केलं. जळकोट शहर ही बाजारपेठ मुख्य असून पूर्ण कडकडीत बंद ठेवली आणि शांततेच्या मार्गानं आज शहरातील महात्मा फुले चौक येथून तहसील कार्यालयापर्यंत एक रॅलीच्या स्वरूपामध्ये लक्षवेधी एक रॅली काढण्यात आली. शांततेच्या मार्गामध्ये तहसीलदारांना एक निवेदन देऊन त्यांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचण्यासाठी विनंती करण्यात आली आहे आणि त्यानंतर ही रॅली आणि मार्केट बंद हे संपलं असल्याचं या भीम सैनिकांकडून जाहीर करण्यात आलं आहे. Rajendra Dhulshatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.